नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमची माझी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान सुखाच्या, आनंदाच्या आणि समाधानाच्या जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 25 जानेवारी रोजी रविवार आहे आणि या दिवशी आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि महत्त्वाची अशी रथसप्तमी आलेली आहे. रथसप्तमी आपल्या धर्मात फार मोठी महत्त्व दिलं जातं, कारण हा दिवस परिपूर्ण सूर्योदयाच्या समर्पित आहे. माघ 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 महिन्यातली शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केलं जातं आणि या दिवसापासूनच सूर्योदय आपल्या रथामध्ये बसून उत्तरायणाचा प्रवास सुरू करतात. या रथाला 7 घोडे असतात आणि म्हणूनच या दिवशी रथसप्तमी असं नाव दिलं गेलं आहे. या दिवशी व्रत करून सूर्योदयाच्या पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजन केल्याने मनुष्याच्या पापापासून मुक्त मिळत असतो. जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं आणि अनेक अडचणी आपोआप दूर होतात. लगेच रथसप्तमीला माघसप्तमी असंही म्हटलं जातं, कारण ही तिथी माघ महिन्यातल्या शुक्ल पक्षातली 7व्या दिवशी येत आहे आणि पद्मपुराणानुसार रथसप्तमी अत्यंत श्रेष्ठ मानली झाले आहे. असं सांगितलं जातं की या दिवशी सूर्योदयाच्या मनापासून पूजा केल्याने घरातली नकारात्मकता दूर होतं, वाईट गोष्टी मागे पडतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडू लागतात. धार्मिक दृष्टी रथसप्तमीच्या दिवशी खूपच शुभ आणि महत्त्वाच्या असल्यामुळे या दिवशी व्रत आणि सूर्यपूजनाच्या सोबतच काही खास उपाय आणि सेवा केलं जातं आणि याचा परिणाम खूप लवकर दिसून येतात. आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार रथसप्तमी दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर ही एक खास वस्तू ठेवायची आहे आणि असं केल्याने सूर्योदयाच्या कृपेने दुःख, दारिद्र्य आणि आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होतं. घरामध्ये पैसे, धन आणि संपत्ती येऊ लागतं.
तसेच घरातली मुलं, पती आणि संपूर्ण कुटुंबाच्या भरभरून प्रगती सुरू होतो. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती उंबरठ्यावर कधी आणि कोणत्या वेळामध्ये ठेवायची आहे आणि हा उपाय नेमकी कसं पद्धतीने करायचे आहे याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्या एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेले हाय बटनावर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या हा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला सकाळी करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही 12 वाजण्याच्या आत नक्की केला पाहिजे. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर सकाळी सूर्योदयापासून ते साधारण 9 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण यावेळी केलेली उपाय खूपच प्रभावी ठरत असतो आणि त्या फळ हे आपल्याला अधिक पटीने मिळत असतो. धर्मशास्त्रात असं सांगितलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयाच्या पूजा करणं खूप महत्त्वाचे आहे, कारण सूर्योदया देवा हे सर्व ग्रहाच्या राजा मानला जातात. नवग्रहामध्ये त्यांनी सर्वांच्या स्थान सूर्यस्थान प्रकाश देणार आहे आणि बाकी सर्व ग्रह तुमच्याकडूनच प्रकाश देतात आणि म्हणूनच सूर्यदेव देवव्रताच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी खूप खास मानले जातं. असंही सांगितलं जातं की याच दिवशी प्रथमच्या पृथ्वीवर सूर्याच्या किरणाचा प्रकाश पडला होता आणि जर सूर्याचा प्रकाश नसतं तर पृथ्वीवर कधीच उजेड आला नसता, संपूर्ण जग अंधारात राहिला असता. आणि यामुळे आपल्या जीवनात सूर्याच्या स्थान किती महत्त्वाचे आहे हे लक्षात घेऊन या दिवशी प्रत्येकाने व्रत करून सूर्योदयाच्या पूजा करावी. असं सांगितलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी धार्मिक दृष्टी खूप मोठी आणि पवित्र असल्यामुळे या दिवशी केलेली उपाय आणि सेवा कधीही वाया जात नाही, उलटा त्याचा परिणाम आपल्या जीवनात खूप सकारात्मक होतो. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे तर हा उपाय जर घरातली स्त्री किंवा पुरुष या श्रद्धाने करेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. लक्ष्मी माता लक्ष्मीचे अखंड वास राहतो. लक्ष्मीच्या कृपेने त्या घरात दुःख दारिद्र्य दूर होतं, सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो, कुटुंबाला उत्तर आरोग्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होतं. म्हणूनच हा उपाय तुम्ही तुमच्या घरासाठी, कुटुंबासाठी, मुलांचे उज्ज्वल भविष्यासाठी नक्की करायला हवा. हा उपाय खास श्रद्धा सप्तमीच्या दिवशीच करता येतं आणि या दिवशी केलं तर त्याच्या फळ हे आपल्याला खूप जास्ती मिळतं. हा उपाय फक्त पैसे आणि संपत्ती मिळण्यासाठी नाही तर उत्तम आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानले जातं. कारण आयुष्यात पैसे असणं तितकेच गरजेचे आहे, तितके चांगली आरोग्य असणंही खूप महत्त्वाचे आहे. आणि जर आरोग्य चांगले नसेल तर कितीही पैसा आला तर त्याचा काही उपयोग नाही. जर तुमच्या घरात सतत आजारपण आलेली असेल, पैसे उपचारामध्ये खर्च होतं, कुटुंबातली एक मागे मागे एक व्यक्ती आजारी पडतं, आर्थिक अडचणी सतत येतात, पैसे टिकत नाही, यामुळे मुलाच्या किंवा कुटुंबाच्या प्रगती होत नाही, व्यवसाय नीट चालत नाही, घरात सतत वादविवाद, भांडणं, नकारात्मक असतो, तर असे सर्व समस्यापासून मुक्त मिळण्यासाठी हा उपाय उद्या रथसप्तमीच्या दिवशी नक्की करा. हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचे आहे, कारण रथसप्तमीच्या दिवशी स्नान आणि दानाच्या खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच सूर्यदेवाच्या स्नान करण्याच्या आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा पांढरे तीळ, लाल चंदन आणि थोडासा गंगाजल घालून त्या पाण्यात स्नान करा आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीने शक्य असल्यास याच पद्धतीने स्नान करा. स्नान झाल्यानंतर ना सूर्य उगवलं की लगेच सूर्योदयाच्या जल अर्पण करायचे आहे आणि शक्य असेल तर घरातली प्रत्येकाने, अगदी लहान मुलांनी सुद्धा सूर्योदयाला जल अर्पण करावे. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी सूर्योदयाला जल अर्पण केल्याने वाईट कर्म नष्ट होतात आणि उत्तम आरोग्य हा संपत्ती प्राप्त होतो. सूर्योदयाला जल अर्पण करण्याच्या शुभ काळाला सूर्योदयापासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत आहे आणि यासाठी तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याच्या पाणी भरायचे आहे, थोडीशी पांढरे तीळ, लाल चंदन आणि एक लाल फुलं घालायचे आहे आणि पूर्वेकडे तोंड करून ओम ग्रहणे सूर्याय नमः हा मंत्राचा जप करून सूर्यदेवांना जल अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना कपाळावरती लाल चंदनाचा टिळा हा नक्की लावा. जल अर्पण झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून सूर्योदयाच्या मनापासून प्रार्थना करा. तुमच्या आयुष्यातल्या अडचणी, समस्या आणि दुःख दूर होऊ दे अशी भावना ठेवा आणि त्यानंतर हा मुख्य उपाय तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेश दाराच्या उंबरवट्यावर करायचे आहे. आता उंबरवट्यावर हा उपाय करायच्या आधी काय करायचे आहे, एक तांब्यामध्ये थोडासा पाणी घ्या, त्यामध्ये हळदी टाका, थोडासा लाल चंदन टाका आणि हे जो पाणी आहे तर ते उंबरवट्याच्या बाहेर आणि उंबरवट्यावरती शिंपडायचे आहे. एक स्वच्छ कपड्यांनी ते पुसून काढा. त्यावर आपल्या घराबाहेर जे काही नकारात्मक असतं ते दूर होऊ जातो, आपल्या घरामध्ये ती येत नाही आणि म्हणून असं पाणी शिंपडून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर ना उंबरवट्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. एक वाटीमध्ये थोडासा हळदी घ्या, त्यामध्ये पाणी टाका, थोडंसं गोमूत्र टाका आणि त्यानंतर ना हे हळदीचे लेपन उंबरवट्यावरती करायचे आहे. त्यामुळे घराच्या सकारात्मक येत असतं. उंबरवट्यावरती हळदीचे लेपन करून झाल्यानंतर ना तुम्हाला मुख्य उपाय करायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, 7 दिवे घ्यायचे आहे. 7 मातीच्या पंतीचे घ्या किंवा वेगवेगळे 7 प्रकारच्या 7 दिवे तुम्ही घेतलं तरीही चालेल. यात 7ही दिव्यामध्ये तुम्हाला तिळाच्या तेल घालायचे आहे. तिळाच्या तेल नसेल तर साधा तेल घालायचे आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये 2 वातीच्या मिळून एक जोडवत करून लावायचे आहे आणि थोडा थोडा पांढरे ते तीळ टाकायचे आहे आणि असे 7 दिवे जे आहेत तर ते तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहे. त्याच्याबरोबर बाहेरच्या साईडून तुम्हाला हे दिवे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवायचे आहे. या दिवशी हे दिवे आपल्याला सूर्यनारायणासाठी लावायचे आहे. या दिवशी सूर्यदेव हे त्यांच्या 7 घोडे घेऊन ते प्रवास करत असतात. म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ हे 7 दिवे जे आहेत ते उंबरवट्यावरती लावणं अतिशय शुभ मानलं जातं. आता हे दिवे उंबरवट्याच्या बाहेर लावल्यानंतर ना तुम्हाला काय करायचे आहे, थोडासा तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ आहे.
तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे आणि त्याची तुम्हाला पावडर तयार करायचे आहे. आणि या तांदूळाच्या पिठाने तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती रांगोळी काढायची आहे. हात रांगोळी कोणती काढायची आहे तर पहा, सूर्याच्या रांगोळी तुम्ही काढू शकता किंवा तुम्ही या दिवशी हे गोपद्म काढलं तरीसुद्धा चालेल, पण तांदूळाच्या पिठाच्या रांगोळी तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायची आहे. या दिवशी अशी रांगोळी आपल्या दारासमोर काढल्याने घरातली दुःख, दारिद्र्य, इडापिडी ती कायमच्या दूर होतं. आता ही रांगोळी काढल्यानंतर ना तुम्हाला उंबरवट्यावरती जिथे काही हळदीचे लेपन केलेली आहे तर त्या उंबरवट्यावरती मधोमध एक विड्याच्या पान ठेवायचे आहे आणि त्या पानावर थोडासा अक्षदा आणि 1 रुपयाच्या नाणं आणि त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरवट्यावरती विड्याच्या पान, अक्षदा आणि 1 रुपयाच्या नाण्या आणि सुपारी ठेवला तर अत्यंत अत्यंत शुभ मानली जातं. त्यामुळे घराच्या समृद्धी येतं, आरोग्यात सुधारणा होतं आणि घरातली दारिद्र्य नष्ट होऊन मुलांची, पतीच्या आणि कुटुंबाच्या भरभरून प्रगती होतो असतो. यानंतर ना उंबरवट्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर ते तुम्हाला उंबरवट्यावरती उद्या रथसप्तमीला करायचे आहे. तर पहा, या रथसप्तमीच्या दिवशी काही ठिकाणी उंबरवट्यावरती सकाळी दूध आणि भात सुद्धा ठेवला जातं. म्हणून म्हणजे दूध हे आणि भात ही एकत्र केलं जातं आणि ते शुद्ध उंबरवट्यावरती ठेवलं जातं. आता तुमच्याकडे जी पद्धत आहे ते पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या पूजा करून झाल्या की लगेच उंबरवट्याच्या पूजा करून उंबरवट्याच्या बाहेर थोडा दूध आणि भात जे आहेत तर ते बरेच ठिकाणी ठेवलं जातं. असं म्हणतात की जर या दिवशी आपण दूध भात हा उंबरवट्यावरती जर ठेवला तर उंबरवट्याच्या बाहेर जर ठेवलं तर सूर्योदयाच्या कृपा आयुष्यातली सर्व दुःखपासून सुखसमृद्धी येतं, उत्तम आरोग्य प्राप्ती होतो. तसेच या दिवशी पहा दूध सुद्धा उत्तू घालत असतात जातात आणि हा दूध सुद्धा आपल्याला सकाळी 8 ते 9:30 वाजेपर्यंत दूध उतू घालायचे आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हाच तुम्हाला हे दूध उतू घालायचे आहे आणि त्याच्या नैवेद्य हा आपल्याला सूर्योदयाला दाखवायचे आहे. हा दिवशी आपण अगदीला समर्पित करून हे दूध जे आहे तर ते उतू घालायचे आहे. जर तुमच्याकडे गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतील तर ते एखादी ताटामध्ये घ्या, कापूर लावून तुम्हाला त्या गौऱ्यांच्या प्रज्वलित करायच्या आहे, म्हणजेच पेटवायच्या आहे. आणि त्यावरती तुम्हाला एक मातीच्या बोळका ठेवून त्यामध्ये दूध उतू घालायचे आहे. आता डायरेक्ट काळ मातीच्या घेऊ देऊ नका. पूर्ण काळ रंग या दिवशी वापरला जात नाही, ते वरच बरेच मंडळी जाते, म्हणून थोडीशी हळदी घ्या, हळदीमध्ये पाणी टाका आणि ह्या पाणीचे हळदी लेपन करा. या भाज्याचे हे उपवास नाही केलं तरीसुद्धा चालेल. कांदा लसूण हे अजिबात खाऊ नका. याच्याबरोबर या दिवशी मांसाहारीसुद्धा खाऊ नये. या दिवशी मांसाहारी करणंसुद्धा परिपूर्ण वर्ष हे आहे. तर काही महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला उद्या रथसप्तमीला आवर्जून करायचे आहे, म्हणजे पाळायच्या आहे. यावरती नक्कीच तुमची आयुष्यातला सर्व समस्या अडचणी दूर होऊन लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या कुटुंबाच्या अगदी या गोष्टी जे आहेत तर त्या गोष्टी महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला उद्या रथसप्तमीला आवर्जून करायच्या आहे, म्हणजे पाळायच्या आहे. यामुळे नक्की तुमच्या आयुष्यातले सर्व समस्या अडचणी दूर होऊन लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या कुटुंबाच्या अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा अत्यंत महत्त्वाच्या माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर माहितीपूर्वक वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.